मी आज केलेल्या आहेत घाऱ्या, तर अगदी मऊ लुसलुशीत अशा ह्या घाऱ्या होतात. तर बनवल्यापासून संपेपर्यंत म्हणजे बरेच दिवस मऊ लुसलुशीत अशा राहतात. तर या पद्धतीने एकदा घाऱ्या करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तर आमच्याकडे घाऱ्या म्हणतात, काही भागामध्ये याला घारगे देखील म्हणतात. चला तर मग हे घारगे कसे बनवायचे ते बघूया. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला छोटी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता पाणी घालणार आहे. तर अर्धा किलो इथे मी लाल भोपळा घेतलेला आहे, तर त्याच्यासाठी इथं पाऊण ग्लास पाणी बरोबर होतं. तर भोपळा शिजवण्यासाठी आता याच्यात मी पाणी ओतलेलं आहे आणि हे आता पातेलं गॅसवरती मी ठेवून दिलेलं आहे. तर पाणी गरम होतंय तोपर्यंत आपल्याला हा भोपळा कट करून घ्यायचा आहे. मध्यम पीसेसमध्ये कट करायचा आहे, जेणेकरून भोपळा शिजायला जास्त वेळ लागणार नाही. तर इथे मी सगळा भोपळा अशा प्रकारे मध्यम पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे. तर आता पाणी गरम झाले का नाही ते बघूया. तर पातेल्यावरचं झाकण मी काढलेलं आहे, तर पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर सगळा भोपळा मी या पातेल्यामध्ये घातलेला आहे. तर गॅसची आस वाढवून घ्यायची आहे आणि 1-2 मिनटं याला चांगली म्हणजे पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर पाण्याला चांगली उकळी यायला लागलेली आहे. तर परत गॅसची आस मध्यम करायची आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि भोपळा शिजत ठेवायचा आहे. तर इतर आपल्याला आता तयारी करून घ्यायची आहे. एक 15 मिनटं झाल्यानंतर मी याच्यावरचं झाकण काढलेलं आहे पातेल्यावरचं. तर भोपळा आपला चांगला शिजलेला दिसत आहे. तर अगदी गाढ असा भोपळा शिजलेला आहे ना, आपण जे पाणी वापरलेलं होतं भोपळ्यासाठी ते परफेक्ट असं इथं झालेलं आहे, कारण पाणी जरासुद्धा या भोपळ्यामध्ये राहिलेलं नाही आणि मऊ असा भोपळा शिजून झालेला आहे. तर आता हा थंड ठेवायला असाच थंड होण्यासाठी असाच ठेवून द्यायचा आहे आणि इतर तयारी करायची आहे. तर इथं मी गूळ चिरून घेतलेला आहे, गूळ चिरून घ्यायचा. तर अर्धा किलो भोपळ्यासाठी मी इथं 400 ग्रॅम गूळ वापरलेला आहे. अर्धा किलो भोपळ्यासाठी इतका गूळ पुरेसा होतो. अर्धा किलो भोपळा आणि आपल्याला याच्यामध्ये गव्हाचे पीठ देखील घालायचं आहे, तर त्या दृष्टीने 400 ग्रॅम गूळ पुरेसा होतो. तुम्हाला आणखीन गोड हवं असेल तर तुम्ही जास्त गूळ वापरू शकता किंवा कमी देखील वापरला तरी चालेल. तर भोपळा आता थंड झालेला आहे. तर याच्यातला गर किंवा तो गाभा आहे तो पूर्णतः काढून घ्यायचा आहे आणि साल काढून टाकायची आहे. तर आलं किसायची जी छोटी किसणी असते त्याने मी आता हा गर सगळा काढून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित निघतो आणि साल आपल्या हातामध्ये राहते आणि गाभा आहे तो सगळा पातेल्यामध्ये पडतो. तर खूप सोपी पद्धत आहे आणि पटकन होतं.
तर सगळा भोपळा मी अशा प्रकारे इथं करून घेतलेला आहे. चिरून घेतलेला गूळ आता मी या भोपळ्यामध्ये घातलेला आहे आणि आता हे पातेलं गॅसवरती ठेवायचं आहे आणि गूळ थोडासा वितळवून घ्यायचा आहे आपल्याला थोड्या वेळासाठी. आणि हे लगेच होतं, याला जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 मिनिटातच हे अगदी चांगलं वितळून होतं. 1-2 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे आणि गॅस जरी बंद केला असला तरी हे सतत असं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून पातेलं गरम झाल्यामुळे गूळ आहे तो सगळा वितळून जातो. तर 2 ते 3 मिनिटातच हे सगळं व्यवस्थित होतं. तर फक्त गूळ पातळ होण्याकरिता हे आपल्याला करून घ्यायचं आहे. तर जास्त वेळ याला गॅसवरती ठेवायचं नाही, कारण खूप जास्त वेळ जर ठेवलं तर गूळ कडक होऊ शकतो. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्णतः गूळ चांगला वितळलेला आहे. तर आता हे मी पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये बडीशेप घालायची आहे. 2 ते 3 चमचे बडीशेप मी भरडून घेतलेली आहे. तर जाडसर अशी भरड केलेली आहे, तर ती सगळी आता याच्यामध्ये घालायची आहे. बडीशेप नक्की घाला, घाऱ्यांमध्ये चव खूप मस्त येते. तर सगळी बडीशेप घातलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेलची पावडर घालू शकता किंवा जायफळसुद्धा किसून घातलं तरी चालेल, पण मी फक्त बडीशेप घातलेली आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर आपल्याला पीठ मळून घेण्यासाठी थोडंसं गव्हाचं पीठ वापरायचं आहे, जेणेकरून आपल्याला घट्ट असा गोळा मळता येईल. तर सुरुवातीला मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तर आता बारीक मीठ घालायचं आहे. लागलं तर नंतर आपल्याला पीठ घालायचं आहे. पीठ जर हे खूप पातळ होत असेल तर आणखी थोडं आपल्याला पीठ घालायचं आहे, पण सुरुवातीला मी इतकंच पीठ घातलेलं आहे. तर पाव चमचा बारीक मीठ घातलेलं आहे. हे बॅटर थोडंसं गरमच आहे, हाताला चटके बसत आहे, तरीसुद्धा मी अशा प्रकारे हे मळून घेत आहे. तुम्ही उलथनेने किंवा चमच्याने हे मिक्स करून घेऊ शकता आणि थोडंसं थंड झाल्यावर मळून घेतलं तरी चालेल. तर हे बॅटर खूप पातळ वाटत होतो म्हणून आता ही तिसरी वाटी गव्हाचं पीठ मी सगळं याच्यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे एकूण आपल्याला 3 वाटी गव्हाचं पीठ लागलेलं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, तर अंदाज घेतच याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर आता हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. खूप घट्टही मळायचं नाही किंवा खूप पातळही करायचं नाही पीठ. मध्यम आपण जे चपातीसाठी करून घेतो त्याप्रमाणेच हे मळून घ्यायचं आहे. तर आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता थोडंसं तेल लावायचं आहे आणि 1 मिनिटभर याला परत मळून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित असा गोळा तयार होतो. आणि हे मळून झाल्यानंतर लगेच घाऱ्या करायला घ्यायच्या आहेत. तर पुरी आपण जशी बनवतो जाडसर त्याप्रमाणेच हे जाडसर असं लाटून घ्यायचं आहे. पातळ जर लाटलं तर खुटखुटीत अशा या घाऱ्या होतात, म्हणून जाडसरच ठेवायच्या आहेत.
तर आता मी एक पिठाची गोळी इथं घेतलेली आहे. तर पोळपाटाला जर हे चिकटत असेल तर थोडंसं तेल लावायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. तर पुरीसारखं हे मी जाडच ठेवलेलं आहे, जेणेकरून अगदी मऊ लुसलुशीत आणि टम्म अशा फुगलेल्या घाऱ्या तयार होतात. हे पीठ मळून जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण गूळ असल्यामुळे पातळ होतं, म्हणून पीठ मळल्यानंतर लगेच घाऱ्या करायला घ्यायच्या आहेत. आणि घाऱ्या लाटून झाल्यानंतर सुद्धा त्या तशाच ठेवून द्यायच्या नाहीत, तर लगेच तळायला घ्यायच्या आहेत. मी घाऱ्या लाटायला घेतल्यानंतर इकडे आधीच कढई ठेवलेली होती आणि तेल गरम करण्यासाठी मी कढई गॅसवरती ठेवलेली आहे. तर मी 2 ते 3 घाऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर आता एक घारी आता या तेलामध्ये मी इथं सोडलेली आहे. घाऱ्या तेलात सोडल्यानंतर गॅसची आच मोठी करायची आणि मोठ्या आचेवरती सुरुवातीला एक 15 ते 20 सेकंद दोन्ही साईडनी थोडंसं असं तळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आणि मध्यम आचेवरती हलका असा ब्राऊन रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहे, जेणेकरून त्या आतून सुद्धा व्यवस्थित तळल्या जातील, कच्च्या राहणार नाहीत. तर मी हलका असा ब्राऊन रंग येईपर्यंत ही म्हणजे या घाऱ्या तळून घेतलेल्या आहेत. खूप जास्त ब्राऊन करायचं नाही कारण तळल्यानंतर सुद्धा काढून घेतल्यानंतर सुद्धा याची तळण्याची प्रोसेस चालूच राहते, म्हणून खूप जास्त ब्राऊन रंग येतो, म्हणून हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंतच तळून घ्यायचे आहेत. तर हे तळून झालेलं आहे. तर आता मी इथं काढून घेतलेलं आहे. तर एखाद्या चाळणीमध्ये अशा प्रकारे काढून ठेवायचं आहे. तर सर्व घाऱ्या मी आता अशा प्रकारे इथं करून घेणार आहे. आणि घाऱ्या झाल्यानंतर थंड होऊ द्यायच्या आहेत आणि थंड झाल्यानंतर डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत. तर बरेच दिवस अगदी मऊ लुसलुशीत अशा या घाऱ्या होतात. तर सर्व घाऱ्या मी अशा प्रकारे इथं करून घेतलेल्या आहेत. ही रेसिपी नक्की ट्राय करा. मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ही जर रेसिपी केली तर खूप छान होतात, खायला खूप मस्त लागतात. एकदा तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. अर्धा किलो लाल भोपळा, 3 वाट्या गव्हाचं पीठ आणि 400 ग्रॅम गूळ घेऊन ह्या घाऱ्या बनवलेल्या होत्या. तर त्याच्यात बरोबर 45 घाऱ्या झालेल्या होत्या. तर रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.